नमस्कार, मी सुनीता शिरसाट. आपण बघत आहात Maharashtra News चॅनल. बातमी प्रत्येक क्षणाची, जनतेच्या न्याय व हक्काची, सामाजिक व राजकीय प्रश्नांची दखल. चला तर जाणून घेऊया रोजच्या ठळक घडामोडी. अवैधरित्या गांजा बाळगून विक्री करणाऱ्यास पकडले. 12,000 रुपयाचा अंमली पदार्थ जप्त. स्थानिक गुन्हे शाखा हिंगोलीची कार्यवाही. एका इसमाविरुद्ध NDPS कायद्यान्वये पोलीस स्टेशन वसमत शहर येथे गुन्हा दाखल. पोलीस अधीक्षक हिंगोली जी श्रीधर यांनी हिंगोली जिल्ह्यातील अवैध धंद्याविरुद्ध व शासनाने प्रतिबंधित केलेला गांजा विक्रीविरुद्ध प्रभावी कार्यवाही करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक विकास पाटील यांना दिले होते. त्या अनुषंगाने दिनांक 18/5/2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश मलपिल्लू यांच्या पथकाला वसमत शहर पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना गोपनीय माहिती मिळाली की वसमत शहरातील कौठा रोड भागात इसम नामे शेख वहीद शेख जायद हा अवैधरित्या गांजा बाळगून असून विक्री करत आहे. अशी माहिती मिळाल्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने पंचांसह दुपारी 6 वाजण्याच्या दरम्यान मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी कौठा रोड वसमत शहर येथे इसम नामे शेख वहीद याच्या घरी गेले असता नमूद इसम घरी मिळून आला व पोलीस पथकाला त्याच्या ताब्यात विक्रीकरता बाळगून असलेला व शासनाने प्रतिबंधित केलेला अंमली पदार्थ गांजा वजन 480 ग्रॅम, किंमत 12,000 रुपये व मुद्देमाल मिळून आला. त्यावरून पोलीस स्टेशन वसमत शहर येथे नमूद इसमाविरुद्ध कलम 20 ब NDPS act प्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश मल्लपिल्लू यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक जी श्रीधर, माननीय अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश मल्लपिल्लू, पोलीस अंमलदार शेख बाबर, गजानन पोकळे, विठ्ठल काळे, गणेश लेकुळे, ज्ञानेश्वर पायघण व तुषार ठाकरे यांनी केले आहे.